नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे आपल्याला माहीत आहे, शाळा गुणवत्ता मूल्यांकन विकास arakhada. याला नुकतीच मुदतवाढ मिळालेली आहे एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की हे जे एक पत्र निघालेलं आहे, या पत्राच्या अनुषंगाने आपलं काम अधिकाधिक सोपं होण्यासाठी आपण काय करू शकतो यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. मी पत्राचंच वाचन करणार नाही, तर आपल्याला हे सांगू इच्छितो की आपलं लक्ष मानक वाचण्यावर केंद्रित करून आपण पुरावे कसे जमा करू शकतो या बाबीवर सुद्धा आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी या पत्राची दिनांक पाहू. दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस हे पत्र आहे. अगोदर मानक भरण्यासाठी आपल्याला तारीख देण्यात आली होती अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस. त्यानंतर सुद्धा आपलं संपूर्ण काम झालं नाही. त्यानंतर पंधरा तीन दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला मुदत वाढ देण्यात आली होती. त्यानंतर आता एक नवीन पत्र पुन्हा आलेलं आहे. या पत्रामध्ये एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला एकशे अठ्ठावीस manake पुरी करायची आहे, काही manake लागू नसलेली वगळता. तर मित्रांनो, विषय आहे या पत्राचा शाळा गुणवत्ता मूल्यांकन आश्वासन arakhada Sqaaf S Q double A F बाबतची माहिती लिंकमध्ये भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत अशा प्रकारचे हे पत्र आहे. आणि या पत्रामध्ये काय नमूद केलं आहे ते आपण बघणार आहोत. हा मुदतवाढचा. तर उपरोक्त संदर्भ एक नुसार सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचे मूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य Pune M M A dot A C dot in या टॅबवर या नावाने स्वयं मूल्यांकनासाठीची लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामध्ये दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती भरण्याची प्रक्रिया करण्याविषयी कळविले होते. संदर्भ क्रमांक दोन नुसार स्वयंमूल्यांकनासाठीची माहिती भरण्यासाठी पंधरा तीन दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि आज तागायत शंभर टक्के शाळांची माहिती पूर्ण झालेली दिसून येत नाही. त्यामुळे स्वयंमूल्यांकनाबाबत माहिती भरण्यासाठी दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली आहे. यामध्ये एक शब्द महत्त्वाचा आहे, स्वयं मूल्यांकन, म्हणजे आपल्या शाळेचा दर्जा काय, जो की आपण शाळा सिद्धीमध्ये आपल्या शाळेची प्रतवारी ठरवत होतो, त्यानुसार यामध्ये थोडा बदल करून मानकाला प्राधान्य देऊन पुराव्याला महत्त्व दिले आहे. तर यामध्ये पुन्हा यांनी असं म्हटलं आहे, यानंतर मुदतवाढ दिली जाणार नाही आणि हे सर्व माध्यमांना आणि सर्व व्यवस्थापनाला लागू आहे. तर शंभर टक्के दिलेल्या कालावधीत पूर्ण करून घ्यावी. ठीक आहे. तर यामध्ये सोपे काम आपण असे करू शकतो, एकदा आपण मानक वाचलं, ते लक्षात आणलं की आपल्याला मानकांचे पुरावे लावायला सुद्धा जास्त वेळ लागणार नाही. यावर आपण चर्चा करणार आहोत. जसं की आता आपण आपल्या माहितीसाठी मी एक मानक घेतोय, कोणतंही मानक घेऊ. आता मी एक मानक आपल्या माहितीसाठी घेतोय. हे चौवेचाळीस नंबरचं मानक आहे. काय म्हणत आहे, शाळेत पिण्याचे सुरक्षित पाणी आणि पुरेशा स्वच्छतेच्या सुविधा उपलब्ध आहे. यामध्ये त्यांनी स्तर एक, स्तर एक मध्ये जर आपली शाळा येत असेल, शाळामध्ये पिण्यायोग्य पाण्याची सुविधा आहे, हे वाचलं आपण. वाचल्याबरोबर काही सेकंद जर विचार केला आपण तर आपल्याला लक्षात येते की शाळामध्ये पिण्यायोग्य पाण्याची सुविधा आहे, माझ्या शाळेत पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे. मग येथे पिण्याच्या पाण्याचा फोटो टाका, पाण्याची टाकी असेल तर पाण्याची टाकी टाका, नळ असेल तर नळाचा फोटो टाका, आर ओ असेल तर आर ओ टाका. झालं एक मानक पूर्ण, मानक पूर्ण आपलं पहिल्या स्तराचं. स्तर एक जर निवडला असेल तर.
या उलट आपण जर स्तर दोन मध्ये बसत असाल तर स्तर दोन मध्ये काय नमूद केलं आहे तेही बघू. आपण भरपूर सारे व्हिडिओ पाहतो, भरपूर सारे पुरावे आपल्याकडे येऊन राहिलेले आहेत. आपलं लक्ष थोडं विचलित होत आहे, यासाठी आपण स्तर दोन मध्ये बघू काय दिलं आहे. शाळामध्ये पिण्यासाठी वापरण्यासाठी स्वतंत्र पाणी व्यवस्था आहे. शाळामध्ये सांडपाणी व्यवस्था आहे. आपण आताच बोललो या विषयावर. येथे पुरावा काय लागेल, एखादी पिण्याच्या पाण्याची टाकी असेल, त्यांनी स्वतंत्र हा शब्द वापरला म्हणून दुसरी पिण्याची पाणी म्हणजे hand wash चं पाणी वेगळं किंवा शौचालयाचं पाणी वेगळं, ती टाकी वेगळी असेल तर ते वेगळं. आणि स्वतंत्र व्यवस्था असेल पिण्याच्या पाण्याची मुलांसाठी, जसं आपल्या घरी असते त्यानुसार वापरायचं पाणी वेगळं, पिण्याचं पाणी वेगळं. आर ओ असेल तर आर ओ, याचा प्रत्यक्षदर्शी पुरावा फोटो लावायचा. तिसरा मुद्दा इथे क्लिअर करतोय. वाचल्याबरोबर आपल्या लक्षात येते, पाण्याची गुणवत्ता चाचणी वेळोवेळी केली जाते. साठवलेल्या पाण्याची साधनाची वेळोवेळी स्वच्छता केली जाते. पाण्याच्या निर्जंतुकीकरणाची साधने उपलब्ध आहेत, उदाहरणार्थ फिल्टर, जंतुनाशक औषध. हे सुद्धा आपण वाचलं. या ठिकाणी यांनी कोणता पुरावा मागितला आहे? पाण्याची गुणवत्ता चाचणी वेळोवेळी केली जाते. गुणवत्ता चाचणी जर केली जात असेल आपल्या येथील शाळेतील पिण्याच्या पाण्याची, तर त्यांचा जो अहवाल असतो त्याचा फोटो काढायचा, त्याची पी डी एफ बनवायची. साठवलेल्या पाण्याच्या साधनाची वेळोवेळी स्वच्छता केली जाते. टाकी स्वच्छ करण्याचं वेळापत्रक असेल आपलं, आपण टाकी किती दिवसातून साफ करता त्या वेळापत्रकाचा फोटो टाकला तरी चालेल, किंवा त्या टाकीचा फोटो टाकला तरी चालेल, किंवा स्वच्छ करतानाचा फोटो असेल तरी चालेल. पाण्याच्या निर्जंतुकरणाची साधने उपलब्ध आहेत का? तुम्ही फिल्टर, जंतुनाशक औषधे वापरत आहात का? प्रत्यक्षदर्शी पुरावा येथे जरी टाकला तरी चालेल. या ठिकाणी स्तर तीन मध्ये आपण जर बसत असाल तर या पर्यायासाठी हे पुरावे लागू शकतात. म्हणजे मानक वाचल्याबरोबर मला सांगायचं एवढंच आहे की मानक वाचल्याबरोबरच आपल्या लक्षात पुरावे येतात, इकडे तिकडे बघण्याची आवश्यकताच नाही. आता स्तर चार जर आपण निवडत आहोत, जलशुद्धीकरण यंत्र सुविधा. म्हणजे जलशुद्धीकरण यंत्र आपल्या शाळेमध्ये जर उपलब्ध असेल तर प्रत्यक्षदर्शी पुरावा फोटो म्हणून टाकता येईल. विद्यार्थी संख्येनुसार नळ संख्या उपलब्ध असून सहज वापरता येतील अशी रचना आहे. बहुतेक ठिकाणी चार ते पाच तोट्या असतात, तर त्याचा जरी फोटो घेतला तरी चालेल. पिण्याचे पाणी, पुरेशी स्वच्छता, कचरा व्यवस्थापन इत्यादी इत्यादीची समितीमार्फत तपासणी केली जाते. आता आपण आपल्या शाळेमध्ये समिती असते, पिण्याचे पाणी, पुरेशी स्वच्छता, कचरा व्यवस्थापन इत्यादीचं वेळा वेळापत्रक जरी असेल स्वच्छतेबाबत किंवा या दिवशी ही टाकी साफ केली जाते अशा प्रकारचं, किंवा कचरा व्यवस्थापनचा काही आपल्याजवळ फोटो वगैरे असेल आणि पिण्याच्या पाण्याच्या संबंधानं आपली शाळा स्तर चारमध्ये जर बसत असेल तर स्तर चारसाठी हा पुरावा टाकू शकतो. स्तर एक, स्तर दोन, स्तर तीन आणि स्तर चार ज्यामध्ये आपण बसतो तो पुरावा टाकायचा. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की मानक वाचलं आपण, एक ते दोन सेकंद विचार केला की लगेच आपल्या पुरावे लक्षात येतात. तर मित्रांनो, हा एक छोटासा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक ते एक ते एकशे अठ्ठावीस manake वाचा आणि वाचल्याबरोबर ताबडतोब पुरावे संकलित करा, एवढेच मला सांगायचे आहे. आणि मानक एकदा वाचला आपण की पुरावे आपण जोडू शकतो. आपण अशक्य गोष्टी शक्य करून दाखवतो. तर हे सुद्धा आपण अगदी त्रास न घेता, आपण जास्त टेन्शन न घेता हे काम अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने करू शकतो. धन्यवाद.